नमस्कार मित्रांनो, आज आपण एखादे निमंत्रण पत्रिका किंवा एखाद्या शाळेचं नाव आपण राऊंडमध्ये टाईप करण्यासाठी काय करावं लागेल, तर आपण सर्वप्रथम वर्ड डॉक्युमेंट ओपन करूया. त्यानंतर या इथं या ठिकाणी इन्सर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला wordart गेल्यानंतर आपल्याला हवा तो कलर निवडून हवी ती हवा त्या आकाराचा साईज आपल्याला निवडायची आहे. आपल्याला समजा मी ह्या कलरची साईज निवडलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला समजा नाव टाकायचं आहे, निमंत्रण पत्रिका किंवा जीप शाळा टाकायची. तर या ठिकाणी आम्ही आता सध्या टाकतो निमंत्रण पत्रिका, पण त्याचपूर्वी आपल्याला या ठिकाणी फॉन्ट निवडायचा आहे, जेणेकरून आपल्याला मराठी पाहिजे किंवा इंग्लिश पाहिजे आपण निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे निमंत्रण पत्रिका. या ठिकाणी मी टाईप करतोय निमंत्रण पत्रिका. पत्रिका ओके. या ठिकाणी निमंत्रण पत्रिका लिहिल्यानंतर आपल्याला हवी ती साईज या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला या निमंत्रण पत्रिका चा आकार आपल्याला राऊंड मध्ये पाहिजे किंवा त्याचा आकार आणखी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा पाहिजे असेल तर या ठिकाणी आपल्याला हवी ती फॉन्ट साईज निवडून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला निमंत्रण पत्रिका हे आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. तर इथं बघा आपल्याला हे राऊंड करायचं आहे, तर काय करायचं, या ठिकाणी इन्सर्ट मध्ये गेल्यानंतर फॉर्मॅट मध्ये गेल्यानंतर टेक्स्ट इफेक्ट मध्ये जायचं आहे. टेक्स्ट इफेक्ट मध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म म्हणून ऑप्शन आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर पुढे आपल्याला हवा तो आकार त्या पद्धतीने आपल्याला राऊंड या ठिकाणी अर्धवर्तुळ या ठिकाणी उलट अर्धवर्तुळ त्या अशा पद्धतीने आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे असेल त्या पद्धतीने आपल्याला आपण साईज निवडू शकतो. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी ही साईज मी निवडतोय. ओके, अशा पद्धतीने ही साईज निवडल्यानंतर आपल्याला या पद्धतीने निमंत्रण पत्रिका हे राऊंड मध्ये आलेले दिसेल. आता या ठिकाणी आपल्याला याला खाली अंडरलाईन पण देता येईल, अंडरलाईनचे स्टाईल पण देता येईल आपल्याला. ओके, हे बघा या ठिकाणी अंडरलाईन दिलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला निमंत्रण पत्रिका किंवा आपल्या शाळेचं नाव राऊंडमध्ये कसं घ्यायचं किंवा कसं बनवायचं आहे हे आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. धन्यवाद.